कोकणात जाणार आहोत. मालवणमध्ये नारायण राणेंना धक्का बसलेला आहे, कारण मालवणचा किल्ला शिवसेनेनं जिंकलेला आहे. इथं शिवसेनेचे उमेदवार महेश कांदळगावकर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत विजयी झालेत. शिवसेनेला 5, भाजपला 5, काँग्रेसला 4 जागांवर समाधान मानावं लागलंय. सावंतवाडीमध्ये त्रिशंकू अवस्था निर्माण झाली आहे. इथे नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेचा उमेदवार विजयी झालाय. शिवसेनेला 7 जागा आहेत, काँग्रेसला 8, भाजपला 1 आणि अपक्षाला 1 जागा मिळालेली आहे. देवगड नगरपालिका मात्र राणेंनी जिंकलेली आहे. नितेश राणेंनी आपल्या मतदारसंघामध्ये वर्चस्व कायम ठेवलेलं आहे. मालवणमध्ये शिवसेनेने राणेंना धूळ चारली असली तरी राणेंनी मात्र पराभवाचं खापर प्रदेश नेतृत्वावर फोडलेलं आहे.
काँग्रेसने आत्ता चालू असलेल्या विषयामध्ये जे काय विषय जनतेला पोषक नाही असे विषयामध्ये रस घेऊन काँग्रेसने ज्या प्रकारे उठाव करायला पाहिजे त्या प्रकारे उठाव होताना दिसत नाहीये. गांभीर्याने कोणताही विषय घेऊन सरकारविरुद्ध आंदोलनाची भूमिका, प्रतिकाराची भूमिका काँग्रेस घेत नाहीये. आखो देखा हाल फक्त पाहत राहत आहेत आणि म्हणून काँग्रेसला कार्यकर्ते तयार आहेत पण नेते तयार नसल्यामुळे ही मुसंडी घेता येत नाही आणि ती भविष्यात जर घेतली नाही तर यशाची अपेक्षा न ठेवता पक्ष म्हणून ठीक आहे, पद म्हणून ठीक आहे, आज कर्तृत्वावर पद न मिळता वसिल्याने पद देणं बंद होत नाही तोपर्यंत काय अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. अनेक जिल्ह्यामध्ये आज स्थानिक स्वराज्य 100% काँग्रेसकडे आहे. अशा ठिकाणी कोणाला MSC दिलं जात नाही किंवा तिकडे पदं दिली जात नाही. आणि आता एवढे विषय आहेत, नोटबंदीचा विषय, याचं मोठ्या प्रमाणात प्रबोधन जनमानसात ग्रामीण भागात केलं असतं तर आज ॲडव्हान्टेज मिळालं असतं, पण कोण घराच्या बाहेरच पडत नाही आहेत. मराठा आरक्षणाचा विषय मराठ्यांनी चालवला नेत्यांनी, ते आम्ही लांबून बघत राहिलो, कोण इन्व्हॉल्वमेंट होत नाहीये. तर हे विषय घेऊन जर काँग्रेस रस्त्यावर येईल, आंदोलन करेल, तर हेच मतदार काँग्रेसच्या जवळ येतील ना.